लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 8888088604, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050.
शिराळा चांदोली परिसरामध्ये दुसऱ्या दिवशी अतिवृष्टी, दरड कोसळण्याची भीती असलेल्या भागाची पाहणी. चांदोली धरण परिसरामध्ये सलग दुसऱ्या दिवशीही अतिवृष्टी सुरूच आहे. पहिल्या दिवशी 24 तासात 90 मिलीमीटर तर दुसऱ्या दिवशीही चांदोली धरण परिसरामध्ये अतिवृष्टीची नोंद झाली आहे. या अतिवृष्टीमुळे धरणाची पाणी पातळी देखील झपाट्याने वाढू लागली आहे. दुसरीकडे मुसळधार पावसामुळे चांदोली परिसरातील नाले, ओढे तुडुंब भरून वाहू लागले आहेत. तसेच डोंगरातील छोटे मोठे धबधबे कोसळू लागले आहेत. दुसरीकडे मुसळधार पावसाची शक्यता लक्षात घेऊन जिल्ह्यात तैनात असलेल्या एनडीआरएफच्या एका पथकाने शिराळा तालुक्यातील दरड कोसळण्याची भीती असलेल्या भागाला भेट देत त्या भागातील परिस्थितीची पाहणी केली. यामध्ये चांदोली धरण क्षेत्राजवळील मिरुखेडवाडीवरील डोंगर भागाची एनडीआरएफच्या पथकाने पाहणी केली. तसेच या भागात वास्तव्यास असलेल्या नागरिकांना जर आपत्ती ओढवलीच तर प्राथमिक खबरदारी कशी घ्यायची याची कल्पना दिली. एकूण चांदोली धरण पाणलोट क्षेत्रात पावसाने गेले 4 दिवसात दमदार हजेरी लावली आहे.
Roll roll.
शिराळा तालुक्यातील 21 पूरग्रस्त गावामधील आपत्तीला सामोरे जाण्याच्या अनुषंगाने येणाऱ्या आपत्तीला कशाप्रकारे सामोरे जावे किंवा आपत्तीमध्ये ज्या काही उपाययोजना कराव्या लागतील त्या अनुषंगाने आज जिल्हा प्रशासनाच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी यांच्या सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच माननीय उपविभागीय अधिकारी वाळवा यांच्या मार्गदर्शनाखाली आज NDRF सांगलीची टीम, ज्याचे टीम कमांडर सर्वेश उपाध्याय असे होते, यांच्या समवेत असणारे संदीप पवार हवालदार आणि त्यांचे इतर जवान अशा 23 लोकांनी आज इथे प्रशिक्षण दिलं. आणि पूर आल्यानंतर, पूर परिस्थिती उद्भवल्यानंतर कोणकोणत्या उपाययोजना करायच्या, बचावाची परिस्थिती कशी निर्माण करायची आणि आत्मनिर्भर कसं बनायचं या संदर्भाने प्रात्यक्षिकं सादर केली. या संपूर्ण प्रशिक्षणासाठी आपण शिराळा तालुक्यातील 21 पूरबाधित गावामधील सरपंच, पोलीस पाटील, ग्रामसेवक, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, आपदा मित्र, इतर विभागाचे अधिकारी, सर्व स्वयंसेविका संस्थांमध्ये कार्यरत असणारे सर्व लोक, या सर्वांना आज आपण इथं आमंत्रित केलं होतं आणि 2 तासाचं प्रशिक्षण प्रात्यक्षिकासहित आज आपण त्यांना इथे दिलेलं आहे.